लोकसभा निवडणुकीच्या काळात पायाला फ्रॅक्चर झालेल्या अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा पायाला लहान गाठ झाल्याने उपचारासाठी नागपूर येथे दाखल करण्यात आले आहे. सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर श्याम राठी यांच्या सल्ल्यानुसार नवनीत राणा यांना सुयोग हॉस्पिटल, नागपूर येथे ॲडमिट करण्यात आले आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नवनीत राणा यांना पुढील पंचवीस दिवस बेड रेस्ट घ्यावा लागणार आहे.
अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांना लोकसभा निवडणुकीदरम्यान पायाला फ्रॅक्चर झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर उपचारानंतर त्या पुन्हा सक्रिय झाल्या होत्या. मात्र काही दिवसांपासून पायाच्या ठिकाणी पुन्हा एक लहान गाठ तयार झाल्याने वेदना आणि सूज वाढल्याची तक्रार त्यांनी डॉक्टरांकडे केली. अमरावतीतील सुप्रसिद्ध ऑर्थोपॅडिक तज्ज्ञ डॉक्टर श्याम राठी यांनी तपासणीनंतर अधिक उपचारासाठी त्यांना नागपूर येथील सुयोग हॉस्पिटल, नरेंद्रनगर येथे दाखल होण्याचा सल्ला दिला. येथे नामवंत ऑर्थोपॅडिक सर्जन डॉक्टर गिरीश मोटवानी यांच्या देखरेखीखाली त्या गाठीची शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. या संपूर्ण काळात त्यांचे पती आमदार रवी राणा हे त्यांच्या सोबत आहेत. डॉक्टरांनी पुढील पंचवीस दिवस बेडरेस्ट घ्यावा असा त्यांना सल्ला दिलाय. नवनीत राणा यांच्या प्रकृतीबाबत त्यांचे समर्थक आणि अमरावतीतील नागरिकांनी लवकर बरे होण्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत.